सर्व विद्यार्थ्यांसहित सर्व पालक, मित्रमैत्रिणी, विशेषतः mumbai, Brihanmumbai, Mahamumbai सगळा जो विस्तृत महानगर प्रदेश आहे त्यातल्या सर्व विद्यार्थी पालकांना माझं एक वैयक्तिक खास सस्नेहसुद्धा निमंत्रण आहे. शनिवार दिनांक सात जून, सायनमधलं डी एस हायस्कूलच्या जवळ असलेलं वल्लभ सभागृह, तिथे मी सर्वांशी बोलणार आहे आणि प्रश्नांना उत्तरं पण देणार आहे. विषय आहे स्पर्धा परीक्षांद्वारा करिअर. वेळोवेळी अनेक मुलं मुली पालक Chanakya Mandal परिवारमध्ये चौकशी करत असतात. त्यांची मला भेटण्याची पण इच्छा असते, माझी पण त्यांना सर्वांना भेटण्याची इच्छा असते. यासाठी हा मुंबईचा खास मेळावा आहे. सर्वांना खास निमंत्रण देतो. शनिवार सात जून, सायनमधलं वल्लभ सभागृह, संध्याकाळी ठीक सहा तीस. तर सर्वांना निमंत्रण आहे. भेटूयात आपण.